जय भीम. आपल्या सर्वाला माहीत असेल, एक अतिशाना त्याचा बैल रिकामा असा एक नालायक, एक मनुवादी, जो पेशाने वकील आहे आणि हल्ली इतिहासाला बदनाम करण्यासाठी तो इतिहासावर लिहिण्याचं काम करतो, अशा या मनुवादी व्यक्तीचं नाव आहे ॲडव्होकेट रोहन जमादार माळवदकर. त्याने एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगावची लढाई मधील वास्तवे. मुळातच त्या ॲडव्होकेट रोहन जमादार यांनी भीमा कोरेगाव येथील स्तंभाजवळील जमिनीवर अतिक्रमण केलेलं असून सध्या ते प्रकरण न्यायालयीन आहे. तो त्या पुस्तकात असा म्हणतो, 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावची लढाई झालीच नाही असं त्याचं म्हणणं आहे. त्याला माझं उत्तर असं आहे की मुळात भीमा कोरेगाव लढाई संदर्भात या देशामध्ये पुराव्यासहित शेकडो हजारो पुस्तक उपलब्ध आहेत. मला त्याला पहिला प्रश्न करायचा, का रे बाबा, 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावला जर लढाई नाही झाली तर तेथे अभ्यासू विज्ञानवादी असलेल्या इंग्रजांनी <coughs> शौर्यस्तंभ का उभारला? नंबर 2, त्या शौर्यस्तंभावर ज्या 20 महारांना वीरमरण आलं भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये, ते 20 नाव कुणाचे आहेत? भीमा कोरेगावची लढाई जिंकताना जे 3 जखमी झाले तीही महार आहेत. आणि मग हा स्तंभ कसा काय आला? नंबर 2, 2004ला जगातले जे टॉप 10 विद्यापीठ त्यातलं एक कोलंबिया विद्यापीठ, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण झालं, त्या कोलंबिया विद्यापीठाने 2004ला जगातल्या 100 विद्वानाची यादी जाहीर केली. त्यात पहिलं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगत विख्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारी 1927ला भीमा कोरेगाव लढाईत वीरमरण पावलेल्या शूरवीर महावीरांना अभिवादन करण्यासाठी गेले होते. तारीख होते 1 जानेवारी 1927. त्यावेळेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणतात की आम्ही शेळ्या मेंढ्याची अवलाद नाही, आम्ही सिंहाचे छावे आहोत. आणि मग हा इतिहास बघायसाठी, आपले पूर्वज बघायसाठी, पूर्वजांचा इतिहास बघायसाठी आपण सर्वांनी क्रांतीस्तंभाला भेट द्यावी असं म्हटलं. हे सगळं बघितल्यानंतर भीमा कोरेगावची लढाई झाली याला पुरावा द्यायची गरज आहे असं मला वाटत नाही. तसे पुरावे शेकडोनी उपलब्ध आहेत. नंबर 2, हा ॲडव्होकेट माळवदकर नावाचा वकील म्हणतो, ही लढाई पेशवाई मातीत गाडण्यासाठी झाली नाही, ही लढाई पेशवे विरुद्ध इंग्रजही झाली नाही. कारण त्याचं असं म्हणणं आहे की पेशव्याकडूनही सैनिक म्हणून महार होते आणि इंग्रजाकडूनही महार होते. बघा, आपल्याला माहित असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा राजांची सूत्रे पेशव्यांच्या ताब्यात आली. जशी पेशव्यांच्या ताब्यात आली तशी त्यांच्या राज्यात अराजकता, गोंधळ माजला आणि त्याचा फायदा इंग्रजांनी घेतला आणि आपली सत्ता राबविण्यासाठी हातपाय पसरायला लागले. पेशवे कर्मठ होते, कडवट होते, मनुवादी होते. आणि मग पहिल्यांदा त्यांनी पेशव्यांचं राज्य आल्यानंतर आपल्या सैन्यातून महारांना काढून टाकलं, बेकार झाले महार. इकडे इंग्रज परिवर्तनवादी होते, त्यांनी महारांना सैनिकात खुला प्रवेश ठेवला. जेव्हा पेशवे आणि इंग्रजांचे संबंध बिघडले, पेशव्यांनी तयारी केली लढाई करण्यासाठी, इंग्रजांना हरविण्यासाठी. इकडे इंग्रजांनी सांगितलं महाराणी सैनिकात सामील व्हावं. पेशव्यांना अनेक लढाया जिंकून देणारा त्या सिद्धनाक महार दुसरा बाजीराव पेशव्यांना भेटला आणि म्हणाला, बाजीराव, आम्ही इंग्रजाविरुद्धची लढाई जिंकून देऊ, फक्त आम्हाला एक प्रॉमिस करा, पेशव्यांच्या राज्यात महारांचं स्थान काय असेल, त्यांना मान सन्मान काय असेल. असा म्हणतात पेशवा चिडला, महारांना मान, महारांना स्थान. अरे पेशव्यांच्या राज्यात महारांना सुईच्या टोकावर बसेल एवढा मान सन्मान इज्जत भेटणार नाही. सिद्धनाक महाराणी इतर 50 महार चौताळले, इंग्रजांच्या सैनिकात सामील झाले, युद्धाला सुरुवात झाली आणि शेवटी आपल्या सर्वाला माहित आहे की सगळी पेशवा 1 जानेवारी 1818 ला मातीत गाडण्याचं काम सिद्धनाक सहित 500 महाराणी केलं. पुन्हा तो ॲडव्होकेट माळवदकर हा जातीवादी वकील RSS ची पिल्लावळ म्हणतो, 1 जानेवारी 1818 ही लढाई नव्हती, साधी चकमक होती, साधी. का रे बाबा, किती चुत्या बनवतोस, आम्हाला काय उल्लू समजतोस की काय?
अबे मला सांग, जर साधी चकमक होती, अचानक घडलेली चकमक होती, तर दुसरा बाजीराव पेशवे यांचा सेनापती बापू गोखले यांच्या नेतृत्वात अचानक 2000 सैनिक कसे काय उपलब्ध झाले? ही लढाई नव्हती, अचानक झालेली चकमक होती. त्याच वेळेस 5000 पायदळ कुठून आले? ही साधी चकमक होती, अचानक घडलेली चकमक होती, तर 21,000 घोडदळ कुठून आलेत? हे सगळं बघितल्यानंतर ही साधी चकमक नव्हती, तर जवळपास 3 महिन्यापासून पेशव्यांनी इंग्रजाला हरविण्यासाठी केलेली तयारी होती. संदर्भ जर द्यायचा झाला तर भीमा कोरेगाव अभूतपूर्व युद्ध हे पुस्तक पान नंबर 33, 34, 35, 36, लेखक विजय सागतांडे आहेत. आणि म्हणून हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला काय वाटत नाहीत. आणि इतिहासाची पाने चाळत असताना हजारो वर्षापासून आमचे आदर्श असतील, आमच्या प्रेरणास्थान असतील, आमचं ऊर्जास्थळ असेल, आमचा इतिहास असेल, याला बदनाम करण्याचं काम मनुवादी अवलाद RSSची पिल्लावळ करत आहेत. आपल्याला माहित असेल, मुळातच या देशामध्ये RSSची पिल्लावळ ॲडव्होकेट रोहन माळवतकर सारखी ही आमच्या इतिहासाला, आमच्या पूर्वजांना, आमच्या महापुरुषाला बदनाम करण्याचं काम करत आहेत. आणि हे करण्यासाठी जनतेच्या मनात गैरसमज निर्माण करण्यासाठी गोबेल्स नीतीचा वापर करत आहेत. गोबेल्स नीती आपल्याला माहित असेल, जर्मनचा हुकुमशाह अडॉल्फ हिटलर यांचा अत्यंत विश्वासू साक्षीदार, सहकारी, आणि तो म्हणायचा, एखादा खोटा मुद्दा तुम्ही वारंवार वारंवार सांगितल्यानंतर लोकांना तो खरा वाटू लागतो, याला गोबेल्स नीती म्हणतात. आणि मग हे या गोबेल्स नीतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं नाही. हे सांगतात जेम्स लेननं पुस्तक लिहिलं ते खरं आहे. हेच नालायक सांगतात बुद्ध हे विष्णूचा नवा अवतार आहे. हे गोबेल्स नीतीचा वापर करून सांगतात महाराष्ट्राला गोविंद गोपाळ महार यांनी आमचे राजे संभाजी राजे यांचा अंत्यविधी केला नाही. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा ॲडव्होकेट रोहन जमादार माळवतकर या नालायक अवलादीला मला सांगायचं की बाबा, हिंमत असेल तर समोरासमोर चर्चा कर. काहीतरी फालतू इतिहास जेम्स लेन सारखा नेऊन अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे बाबासाहेबांनी आर्टिकल 19 मध्ये दिलेलं आहे त्याचा गैरफायदा घेऊ नको. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावर काही लिहू नको, अन्यथा या देशातली बाबासाहेबांची अवलाद संविधान प्रेमी तुझ्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.